दुर्दैवी आईवडील. जगातील अनमोल गोष्ट काय असेल तर आपले आईवडील. त्यांच्या इतके प्रेम कोणीच देत नाही. आई घराचं मांगल्य असते तर बाप घराचं अस्तित्व असतो. हे सुविचार वाचल्यानंतर आईवडिलांना जरा बरं वाटतं, पण हे फक्त कागदापुरतेच मर्यादित आहेत असे नाही वाटत का? अशाच वडिलांना जेव्हा त्यांच्या पोटची मुलं वाऱ्यावर सोडतात तेव्हा या मुलाचं काळीज असं करायला धजावलं तरी कसं? अशीच एक कहाणी. आई वडील व दोन मुले, मुलगा व मुलगी. घरची परिस्थिती अत्यंत गरीब. वडील दुसऱ्याच्या शेतात मोलमजुरी करायचे, तेव्हा कुठे कुटुंबाचे पोट भरायचे. मुले जशी जशी मोठी होत होती तसतशा त्यांच्या गरजा व खर्च वाढत चालले होते. त्यांच्या कॉलेज शिक्षणासाठी आईलासुद्धा काम करायला लागायचं. इतरांच्या फॅशन, गाड्या पाहून त्यांचा प्रभाव त्यांच्या मुलावर पडू लागला. आईवडिलांनी रात्रंदिवस काबाड कष्ट करून त्यांच्या सर्व इच्छा व गरजा भागवल्या. आईवडिलांच्या अडाणीपणाचा मुलगा फायदा घेत होता. आईवडिलांना वाटायचे मुलगा शिकतोय, परंतु मुलगा 2 वर्ष सतत नापास झाला होता. त्याने केव्हा आपल्या परिस्थितीकडे किंवा आपल्या आईवडिलांच्या कष्टाकडे कधी बघितलंच नाही. बिचारे रात्रंदिवस राबायचे. त्यांची एकच इच्छा असायची, दोन्ही मुलांनी शिकावं, त्यांनी मोठेपणी वकील, डॉक्टर व्हावे. परंतु मुलगा असा निघाला. त्याने त्याच्या परिस्थितीचा थोडा तरी विचार करायला हवा होता. मुलीच्याही शिक्षण लग्नाची काळजी वाटू लागली. म्हणतात मुली समजूतदार असतात, पण मुलगी गरिबीला कंटाळून एका श्रीमंत मुलाबरोबर पळून गेली. प्रेमामध्ये आंधळी झालेली ही मुले मागचा पुढचा विचार न करता काहीही करतात आणि मग रडत बसतात. शेवटी असेच झाले. काही दिवसांनी त्या मुलीचा मृतदेह एका नदीकिनारी मिळाला. ही घटना कानी पडता त्या मातेला, आईला मोठा धक्का बसला. ज्या आईने 9 महिने आपल्या उदरात सांभाळली, तिची काळजी घेतली, लहानाचं मोठं केलं, सांगा तिला कसे बरे सहन होणार? आणि ती तिथेच जमिनीवर कोसळली. ती तिथेच मृत्युमुखी पडली. आणि तो बाप, काय सांगावे त्याची अवस्था. तो बाप कसे बरे दोन दुःख सहन करू शकेल? शेवटी तोही बेशुद्ध पडला. ते दृश्य बघून दगडालाही पाझर फुटला असता. लहानपणापासून मोठी होईपर्यंत किती कष्ट घ्यावे लागतात ते त्या मायपित्यालाच माहीत. आणि ती मुलगी एका मिनिटात नजरेआड होते. अशा वेळी त्या पित्याला कसे वाटत असेल, विचारच करू शकत नाही. तिथून पुढे बाबाच आपल्या मुलाला डाळभात करून वाढायचा. असेच दिवस निघून गेले. मुलगा काही काळानंतर वकील होतो. थोडे बरे वाटते. मुलगा वकील झाल्यामुळे सर्व काही व्यवस्थित चालू होतं. घरात कोणीतरी बाई माणूस हवं, मग मुलाचे लग्न करायला हवं.
बाप मुलाला म्हणाला, बाळा, कुठल्याही जातीतील मुलगी चालेल, पण ती साधी, प्रेमळ, शांत, संस्कारी, मिळून मिसळून राहणारी बघ. आजकालच्या काळात एवढी सूट कोणता बाप देतो बरं? त्या बापाची एवढीही इच्छा पूर्ण करू शकत नाही. मुलाने बापाची केव्हाच पर्वा केली नाही. तो त्याला वाटेल तसंच करत होता आणि तसेच केले. मुलाने लव्ह मॅरेज केले. मुलाने बायको कुठली केली तर फॅशनेबल. मग बेड टी देतो काय, डिनर देतो काय? अरे, जिला स्वतःचे कपडे धुता येत नाही ती काय नवऱ्याला आणि सासऱ्याला सांभाळणार? शेवटी ती बाई आपल्या बैलाला म्हणजेच पतीला बोलते, चल आपण बाबाकडे राहायला जाऊ. तर या बैलाने काय निघून जायला हवं? अरे, त्या निराधार बापाचा तरी विचार करायला हवा होता, ज्यांनी तुला लहानाचे मोठे केले. स्वतःला कपडे नाही, मुलासाठी चांगले कपडे दिले का तर मुलगा दुसऱ्या मुलांमध्ये शोभावा, शिकावं, मोठे व्हावं आणि हा मुलगा असा निघाला. मुलाने थोडा तरी विचार करायला नको? मुलाने घरात सून घेऊन यावं, मग मी नातवांना बघेन, त्यांच्या जोडीला खेळेन, हीच एक इच्छा, म्हातारपणी तरी सुख समाधान मिळेल. पण हा मुलगा बायकोची ऐकून घर सोडून जातो. त्यापेक्षा मोठे दुःख त्या दुर्दैवी बापाला कोणते असेल सांगा बरं? शेवटी तोही बाप अन्न सोडून देतो. अशी मुले जन्माला आली म्हणून डोक्याला हात लावून रडत बसतो आणि काय ते निराधार म्हातारं तिथेच मरून पडतं. शेवटी काय, अंतिम संस्कार. एकदा तरी आपल्या काबाड कष्ट करणाऱ्या आईवडिलांकडे बघा, नाहीतर तुमचे हालसुद्धा असेच होणार. त्यांना सुख नाही पण दुःख तरी देण्याचा प्रयत्न करू नका. असे खूप परिवारात तुम्हाला बघायला भेटत असेल. आईवडील गावी, मुले शहरात, परदेशात, आईवडील वृद्धाश्रमात आणि मुले मोठमोठ्या फ्लॅट बंगलोजमध्ये. आईवडील कुशाल बोलत असतील, ओ तुम्ही तुमचे सुखी राहा. पण कोणत्याही आईवडिलांची मुळीच इच्छा नसते की मुलांनी त्यांच्यापासून दूर राहावं. आपले जीवन फुलविणारे माळी, आपल्या लाडाचं स्थायी व्यासपीठ, सदैव आपली बाजू घेणारे व आपल्याच बाजूने न्याय देणारे प्रेमळ न्यायाधीश, स्वतःचे रूप आपल्यात पाहणाऱ्या वात्सल्यमूर्ती म्हणजेच आईवडील. नाती जपून ठेवा, स्वार्थ खूप झाला, थोडी प्रीती पेरा गोप सैल झाला. एवढेही स्वार्थी नका हो की आईवडिलांच्या निस्वार्थ भूमिकेला कोणी नाटक बोलून जाईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.